नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 नोव्हेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सिंगापूर ओपन स्नूकर 2024चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी पंकज अडवाणी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या खेळाडूने या ठिकाणी सिंगापूर ओपन स्नूकर 2024चं जे काही विजेतेपद आहे त्यांनी या ठिकाणी हे पटकावलेलं आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ऑपरेशन कवच नावाचं एक ऑपरेशन आहे. हा कोणत्या राज्याच्या पोलिसांनी सुरू केलेला एक प्रमुख अंमली पदार्थ विरोधी उपक्रम आहे, इनिशिएटिव्ह आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, नवी दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी हा एक या ठिकाणी उपक्रम सुरू केला आहे ज्याचं नाव आहे ऑपरेशन कवच. 2 पॉईंट लिहून घ्या, ज्यामध्ये रस्त्यावरील आणि उच्चस्तरीय अंमली पदार्थांची तस्करी तसेच अंमली पदार्थांची या ठिकाणी जे काही वितरण असतं त्याच्यामध्ये गुंतलेल्या व्यक्तींना पकडणे याच्यावरती या ऑपरेशनच्या अंतर्गत लक्ष केंद्रित केलं जात आहे. हे राजधानीतील सुरक्षा वाढवण्यासाठी आणि अंमली पदार्थ संबंधित समस्यांवरती उपाय करण्यासाठी एक व्यापक उपक्रम आहे आणि याचं नाव आहे ऑपरेशन कवच, जे की राबवण्यात आलेलं आहे दिल्ली या केंद्रशासित प्रदेशातील पोलिसांच्या माध्यमातून. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे कशा संदर्भात? ऑपरेशन्सच्या संदर्भात. तर अशाच प्रकारचे वेगवेगळे ऑपरेशन या ठिकाणी होत असतात, त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, ऑपरेशन कावेरी नावाचे एक ऑपरेशन आहे. ते कशासाठी होतं? तर सुदानमधून आपल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ते ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. त्यानंतर ऑपरेशन करुणा नावाचं एक ऑपरेशन होतं. मोचा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करण्यासाठी ते ऑपरेशन होतं. ऑपरेशन दोस्त नावाचे एक ऑपरेशन होतं, भूकंपग्रस्त तुर्की या देशाला मदत करण्यासाठी. ऑपरेशन गंगा नावाचं एक ऑपरेशन होतं, युक्रेनमधून आपल्या भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन होतं. ऑपरेशन देवी शक्ती कशासाठी होतं? तर अफगाणिस्तानातून भारतीयांना परत आणण्यासाठी. वंदे भारत मिशन कशासाठी होतं? तर कोविड-19 प्रभावित भागातील भारतीयांना परत आणण्यासाठी.
ऑपरेशन अजय कशासाठी होतं? इस्रायल आणि हमास यांच्यातील संघर्षात अडकलेल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी. आणि ऑपरेशन त्रिनेत्र नावाचं एक ऑपरेशन राबवण्यात आलं, लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. आजकाल बऱ्याच एक्झामला हे जे काही ऑपरेशन असतात त्यांचे उद्देश असतात, पर्पज असतात, त्याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. पाहूया पुढचा प्रश्न, 2024 बुकर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सामंता हार्वे असं त्यांचं नाव आहे. ब्रिटिश लेखिका आहेत समंता हार्वे किंवा सामंता हार्वे. त्यांना या ठिकाणी त्यांचं एक या ठिकाणी नोव्हल आहे ऑर्बिटल नावाचं, त्याच्यासाठी त्यांनी हे विजेतेपद पटकावलेलं आहे किंवा त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. नोवेल काय आहे? ऑर्बिटल. ठीक आहे. हे जे काही सामंता हार्वे आहेत ज्यांनी पूर्वीच्या 4 कादंबऱ्या आणि निद्रानाशाबद्दल एक संस्मरण लिहिलेलं आहे, त्या 2020 नंतर बुकर जिंकणाऱ्या पहिल्या ब्रिटिश लेखिका ठरलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. गेल्या वर्षीचा विजेता आयरिश लेखक होते पॉल लिंच असं त्यांचं नाव होतं. पोस्ट डेमोक्रॅटिक डिस्टोपिया प्रोफेट सॉंगसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला होता. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायची आहे. नवीन शब्द असतात, प्रोनाऊन्सिएशन किंवा ऐकायला सुद्धा थोडंसं या ठिकाणी कन्फ्युजन होऊ शकतं, त्याच्यामुळे परत एकदा तुम्ही प्रश्न या ठिकाणी पाहू शकता. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच वेगवेगळ्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात यशस्वी चित्रपट स्टार म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या ठिकाणी कोणाला पुरस्कार मिळाला आहे? चिरंजीवी यांना. 32वा एकलव्य पुरस्कार 2024 प्रत्यासा रे यांना. 54वा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना. आयफा पुरस्कार 2024 सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला शाहरुख खान यांना. दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार लक्ष्मण श्रेष्ठ यांना. विष्णुदास भावे गौरव पदक 2024 सुहासिनी जोशी यांना. मध्य प्रदेश सरकारचा किशोर कुमार सन्मान 2023 राजकुमार हिरानी यांना. IAF जागतिक अंतराळ पुरस्कार एस सोमनाथ यांना. फिजी सर्वोच्च नागरी पुरस्कार 2024 श्री श्री रविशंकर यांना आणि 2024चा बुकर पुरस्कार सामंता हार्वे यांना. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. ऑक्टोबर 2023 पासून भारताची जी काही रिन्युएबल एनर्जीची जी काही कॅपॅसिटी आहे, अक्षय ऊर्जा जी काही क्षमता आहे ती जवळपास 13.5% वाढून टिंबटिंब गिगावॉटपर्यंत या ठिकाणी झालेली आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 203 गिगावॉट एवढी या ठिकाणी आपल्या भारताची कॅपॅसिटी झालेली आहे. कशाच्या बाबतीमध्ये? तर रिन्युएबल एनर्जीच्या कॅपॅसिटीमध्ये. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला कॅटेगरी वाईज या ठिकाणी राज्यांच्या कॅटेगरी वाईज दाखवायचं म्हटलं तर लिहून घ्या. State driving India's renewable energy capacity, त्याच्यामध्ये सर्वात जास्त आहे राजस्थानकडे जवळपास 29.98 गिगावॉट. 2 नंबरला आहे गुजरात 29.52 गिगावॉट.
3 नंबरला आहे तमिळनाडू 23.70 आणि 4 नंबरला आहे कर्नाटक 22.37 गिगावॉट एवढी त्यांच्याकडे काय आहे, रिन्युएबल एनर्जी कॅपॅसिटी आहे. पाहूया पुढचा प्रश्न, DRDOने लांब पल्ल्याच्या लँड अटॅक क्रूज क्षेपणास्त्राची पहिली उड्डाण चाचणी कोणत्या ठिकाणी यशस्वीपणे घेतलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी DRDOने लांब पल्ल्याच्या लँड अटॅक क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. हे जमिनीवरून आणि फ्रंटलाईन जहाजांवरून प्रक्षेपित करण्यासाठी कॉन्फिगर करण्यात आलं आहे. एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एस्टॅब्लिशमेंट बेंगलोर यांनी या ठिकाणी हे विकसित केलेलं आहे. ठीक आहे, चाचणी कोणी घेतली आहे? DRDOने. DRDO ज्याचा full form defence research and development organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत. आणि हे जे काही DRDO आहे त्याला जबाबदार मंत्रालय म्हणजेच रिस्पॉन्सिबल मिनिस्ट्री कोणती असते तर संरक्षण मंत्रालय. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या पर्यटनाचा चेहरा म्हणून पंकज त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? म्हणजेच असं कोणतं राज्य आहे त्या राज्याचं जे काही टुरिझम डिपार्टमेंट आहे, बरोबर की नाही, त्याचं या ठिकाणी टुरिझम आयकॉन म्हणून कोणाला या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या पर्यटनाचा चेहरा म्हणून पंकज त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी आपलं राज्य महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्रीय गुप्तचर संचालक म्हणून कोणाला नियुक्त केलेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तुलसी गबार्ड असं त्यांचं नाव आहे. तर पर्याय क्रमांक सी तुलसी गबार्ड यांना डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्रीय गुप्तचर संचालक म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, अत्यंत महत्त्वाची ही स्लाइड आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे संचालक आहेत Alok Ranjan. National rifle association of इंडियाचे अध्यक्ष बनलेत Kalikesh Singh Deo. Asian organisation of supreme audit इन्स्टिट्यूशनचे अध्यक्ष आहेत GC Murmu. Indian newspaper सोसायटीचे नवीन अध्यक्ष बनलेत श्रेयम कुमार. नाटोचे 14वे सरचिटणीस बनलेत मार्क रुटे. 98व्या क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनले डॉक्टर तारा भवाळकर.
महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनलेत संजय वर्मा. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले तय्यब इकराम. फिक्कीचे अध्यक्ष बनले हर्षवर्धन अग्रवाल. भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष बनलेत विपिन कुमार आणि नेपाळचे सरन्यायाधीश बनलेले आहेत या ठिकाणी प्रकाश मानसिंग राऊत असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, गृह मंत्रालयाने टिंबटिंबची पहिली सर्व महिला बटालियन स्थापन करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. चांगला इनिशिएटिव्ह घेण्यात आला आहे. पर्याय क्रमांक बी CISF हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. CISF full form काय? सेंट्रल इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्स, ज्याचं शॉर्ट फॉर्म आहे CISF, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल. याच्यामध्ये 2-3 पॉईंट लिहून घ्या. सध्या म्हणजे वर्तमानमध्ये CISF मध्ये 7% महिला कर्मचारी आहेत, ज्यांची एकूण संख्या 1.77 लाख आहे. एका बटालियनमध्ये जर तुम्ही बघितलं तर अप्रॉक्सिमेटली सुमारे 1000 जवान या ठिकाणी असतात. आणि वर्तमानमध्ये CISFचे म्हणजेच सेंट्रल इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्सचे जे काही डिरेक्टर जनरल आहेत त्यांचं नाव आहे राजविंदर सिंग भाटी. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. तर पर्याय क्रमांक बी, गृह मंत्रालयाने CISFची पहिली सर्व महिला बटालियन स्थापन करण्यासाठी अप्रुव्हल दिलेला आहे, मान्यता दिलेली आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब आणि सॉफ्ट बँक पायलट जगातील पहिले AI आणि 5G दूरसंचार नेटवर्क वेब प्रायोगिक तत्वावर काम केलेलं आहे. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एनव्हिडिया. काय तर एनव्हिडिया. एनव्हिडिया आणि सॉफ्ट बँक दोघांनी पायलट जगातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि 5G दूरसंचार नेटवर्क वेब प्रायोगिक तत्वावर या ठिकाणी कामकाज केलेलं आहे. पर्याय क्रमांक ए, एनव्हिडिया आणि सॉफ्ट बँक एवढे दोनच शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. कशा संदर्भात आहेत तर AI आणि 5G दूरसंचार नेटवर्कच्या संदर्भात. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी 16 नोव्हेंबरला आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस म्हणून साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या, आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस हा असहिष्णुतेच्या धोक्यांविषयी जनजागृती करण्यासाठी 1995 मध्ये युनेस्कोद्वारे घोषित केलेला वार्षिक साजरा दिवस आहे. 16 नोव्हेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस म्हणून साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, नुकतेच परराष्ट्र सचिव म्हणून कोणाचा कार्यकाळ वाढवण्यात आलेला आहे म्हणजेच एक्सटेंड करण्यात आलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विक्रम मिस्री असं त्यांचं नाव आहे. विक्रम मिस्री हे कोण आहेत? परराष्ट्र सचिव आहेत, म्हणजेच या ठिकाणी काय म्हणता येईल फॉरेन सेक्रेटरी आहेत. त्यांचा जो काही ड्युरेशन आहे कामकाजाचा तो या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, एलिक्स डिडियर फिल्स आईम हे कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी, हैती नावाचा एक देश आहे, हैतीचे या ठिकाणी हे नवीन पंतप्रधान बनले आहेत. नाव आहे एलिक्स डिडियर फिल्स आईम असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, जाता जाता एकदा काय करूया, जे काही नवनवीन या ठिकाणी देशांचे जे काही पंतप्रधान नियुक्त झाले आहेत, निवडण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, आईसलँडचे नवीन पंतप्रधान बनले आहेत बजरानी बेनेडिक्टस. क्रोएशियाचे नवीन पंतप्रधान आहेत आंद्रेज प्लेकोविक.
नेदरलँडचे आहेत डिक शूफ, ब्रिटनचे आहेत सर केअर स्टार्मर, इराणचे आहेत मसूद पेजशकियान, फ्रान्सचे आहेत मिशेल बार्नियर, जपानचे आहेत शिगेरू इशिबा, मॉरिशसचे आहेत नवीन रामगुलाम, जपानचे आहेत शिगेरू इशिबा आपण आत्ताच पाहिलं, थायलंडचे आहेत पायतोंगटार्न शिनावात्रा, जॉर्डनचे आहेत जाफर हसन, श्रीलंकेचे आहेत हरिनी अमरसूर्या आणि हायतीचे आहेत एलिक्स डिडियर फिल्म आईम असं त्यांचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, जगातील सर्वात टिकाऊ ॲल्युमिनियम कंपनी म्हणून कोणत्या कंपनीला स्थान देण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए हिंदाल्को हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. तर जगातील सर्वात टिकाऊ ॲल्युमिनियम कंपनी म्हणून हिंदाल्को या कंपनीला या ठिकाणी अव्वल दर्जाचं स्थान देण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होत आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जगातील पहिल्या CO2 ते मिथेनॉल प्लांटचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तमिळनाडू, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश की गुजरात? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.